सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेल्या ghibli images आपण व्हिडिओमध्ये कशा कन्वर्ट करू शकतो, तर ह्या व्हिडिओमधून आपण दोन अमेझिंग टूल पाहणार आहोत जे आपल्या ghibli images व्हिडिओमध्ये कन्वर्ट करते. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. Digen.ai वरती जायचं आहे आणि क्लिक करायचं. तुम्हाला अशी ही वेबसाईट दिसेल. जर तुम्हाला लॉग इन करायचं असेल तर लॉग इन करू शकता. तिथे लॉग इन करते. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असा इथे इंटरफेस दिसेल. सुरुवातीला तुम्हाला इथे तुमच्याकडे जी ghibli images असेल तिला अपलोड करायची आहे. तर माझ्याकडे इथे ही इमेज आहे, तिला मी अपलोड करते. इथे ही इमेज अपलोड झालेली आहे माझी. आणि जर इथे व्हिडिओ प्रॉम्प्ट जर द्यायचा असेल तर देऊ शकता. आणि तुम्हाला जर म्युझिक ॲड करायचे असेल तर म्युझिक सुद्धा मी इथे देऊ शकते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथून अपलोड करू शकता म्युझिक. व्हिडिओवरती क्लिक करते. इथे आपला व्हिडिओ जनरेट होतोय. 1-2 मिनिटं लागतात जनरेट व्हायला. आणि इथे आपला हा व्हिडिओ आहे. इथे 3 जे डॉट दिसते त्याच्यावरती मी जाऊन इथे डाउनलोड करते. असा आपला व्हिडिओ दिसतोय. ठीक आहे. तसेच जी दुसरी वेबसाईट आहे तसेच तुम्ही ह्या दुसऱ्या वेबसाईटवरती येऊ शकता. Pixverse.ai या वेबसाईटवरती आल्यानंतर ही जी वेबसाईट दिसते ह्या वेबसाईटवरती गेल्यानंतर असा आपल्याला इंटरफेस दिसतोय. आपल्याला इथे डेली 60 कॉइन्स भेटतात जातात. टेक्स्ट इमेज टू टेक्स्ट, इथे आपल्याला इमेज द्यायची इथे आणि आपल्याला टेक्स्ट काही जो असेल तो लिहायचा आहे. ठीक आहे. आता मी माझी इथे इमेज देते. इमेज जी आहे तीच मी देते इथं. आणि तुम्हाला जिथे कुठला टेक्स्ट पाहिजे तो तुम्ही देऊ शकता. मी इथे दिलेला केरिसिंग the baby आणि इथे मी क्रिएट करते. इथे खूप सारे ऑप्शन आहे. तुम्हाला जर कुठली स्टाईलमध्ये पाहिजे असेल तर घेऊ शकता. पण मी इथे क्रिएट बटनावरती क्लिक करते आणि तुम्हाला इथे किती टाइम पाहिजे ते दिलेला आहे. 5 सेकंद का 8 सेकंद. मी इथे 5 सेकंद क्लिक करते. इथे वुमेन केरेसिंग the baby असं लिहिलेलं आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ दिसतोय. तर आपल्याला डाउनलोड करायचा हा. अशा प्रकारे आपण ही दोन्ही AIचा वापर करून हे जे आहेत ते ghibli images आपण व्हिडिओमध्ये कन्वर्ट करू शकतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.